नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ माऊली. तर आज आहे इथं दिंडी आणि तीन दिंड्या वळणारे. मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलं. तर इथं स्वयंपाक करायचं काम चालू आहे. तर पूर्ण तीन दिंड्या वळून आणि बाकीचे सुद्धा पब्लिक असते. तर इथं त्यांच्यासाठी सर्वांसाठी स्वयंपाक केला जातो. आचारी लोक भाजी वगैरे करते आणि बायका सर्व मिळून इथं चपात्या वगैरे सुद्धा करते. तर अशा पद्धतीने दिंडी वळवण्यात येते. तर इथं मोठी पालखी येत असते, ती आकुर्डीला मुक्कामाला असते आणि इथं छोट्या मोठ्या दिंड्या प्रत्येक ठिकाणी वळवल्या जात्या. सगळ्या पुण्यामध्ये पांगून दिंड्या जात्या. तर आमच्या इथंसुद्धा तीन दिंड्या वळवल्या जात्या. तर सर्व मिळून त्यांचं करत असते. तर बघू शकता इथं चपात्या वगैरे करायच्या आणि आता दिंडीचे जेवण करायला सुद्धा माणसं बसणार आहे. बाकीचा स्वयंपाक सगळा रेडी झाला आहे. तर इकडं बाकीचं लगेच इथं आरती वगैरे होऊन आणि इथं जेवण करायला बसले. तर सर्वांना लगेच वाढायची सुद्धा घाई आहे आणि एक एक चपात्यासुद्धा चालू आहे. तर मस्तपैकी जेवणं चालू आहे, भजन चालू आहे आणि छोटे छोटे मुलंसुद्धा वाढायला इथं आनंदाने. तर पालखी आली का सगळ्यांनाच आनंद होतो किंवा गगनात मात नाही. तर बघू शकता पुणेकर तर इथं सर्वच जण अन्नदान करण्यासाठी असते आणि प्रत्येक ठिकाणी दिंडीसुद्धा वळवण्यात असते. तर वाट्यासुद्धा येत नाही दिंड्या. तर प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने अन्नदान करण्याचा प्रयत्न करतो आणि तसंच इथं आम्ही सगळे मिळून इथं अन्नदान करतो किंवा सर्व मिळून इथं दिंडीचा आनंदसुद्धा घेतो आणि अन्नदानसुद्धा करतो. तर कोण वाढायला, कोण चपात्या करायला, सर्व काही कामं ज्याचे त्याचे करत असत्या. तर बघू शकता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ए दीदी, पुढे या दीदी, पप्पाला म्हणा पुढे या.
चला तर सर्वांनी इथं वाढण्याचा आनंद घेतला. बघू शकता छोटे मोठ्यांनी सुद्धा इथं वाढायचं काम केलं आणि छानपैकी स्वागत करून इथं जेवण वगैरे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर दरवर्षी ह्याच पद्धतीने 3 दिंड्या इथं वळवण्यात येते आणि इथं ह्याच पद्धतीने जेवणाचा कार्यक्रम असतो. मी मागच्या पण सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी वारकरी निवांत जेवण करत्या आणि बाहेर छोटा मोठा पाऊससुद्धा पडतोय, पण इथं पाऊस वगैरे लागत नाही. मोठं इथं यांच्या मित्रांचं शेड आहे त्याच्यामुळं. तर चला आता इथं आम्ही सुद्धा जेवण करून घेणार आहे आता. तर इथं जेवण वगैरे बाकीचं आवरून झाल्यानंतर आम्ही सुद्धा इथं पालखीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर इथं 3 दिंड्या वळवण्यात येते आणि आकुर्डी गावामध्ये मोठी पालखी तिथं मुक्कामाला असते. तर इथं आम्हाला सगळं आवरून जायला 11 वाजले होते. तर 11 वाजतासुद्धा तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे पुढं आणि सगळं भाविक इथं मुक्कामाला राहते दिंडी पालखी, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी इथं दर्शनाला येते. आणि छोट्या मोठ्या सगळ्या पुण्यामध्ये दिंड्या अशा म्हणजे पूर्ण वाटून जात्या. ज्यांना अन्नदान करायचं त्यांच्या वाट्यालासुद्धा येत नाही. कोणी नाश्त्यासाठी, कोणी जेवणासाठी, चहासाठी, सगळ्या गोष्टीसाठी इथं वळवल्या जात्या. आणि पुणेकर भरपूर म्हणजे असं पद्धतीने दान करतं पालखीचं आणि स्वागतसुद्धा जोरदार करतं. तर आम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने दरवर्षी इथं पालखी वळते तसा आनंदसुद्धा घेतो, अन्नदानसुद्धा करतो. आणि बघू शकता इथं दर्शनाला आलो आम्ही आणि भरपूर अशी गर्दी आहे. तर 11 ते 11:30 वाजले. तर बघू शकता ह्या पद्धतीने इथं भरपूर एवढं पब्लिक आहे आणि गर्दीसुद्धा आहे. तर इथं निवांत पालखी सोडल्या जाते मुक्कामाला. इथं जेवढे पालखीबरोबर दिंडी असते त्यांना सर्वांना इथं आकुर्डी गावामध्ये जेवण असतं आणि बाकी सगळे वाटून पालख्या जात्या. तर ते सकाळी इथं 4:30 ते 5 दरम्यान सगळ्या गोळ्या होऊन एकत्र करून पुन्हा पालखी जमातींना जाती. तर अशी ह्या पालखीची सोहळ्याची आनंदाची ही पद्धत आहे. तर बघू शकता. तर छानपैकी इथं फोटो वगैरे आणि गर्दी तर खूप होती. तर बघू शकता तुम्ही.
तिरुमलवासा श्री.
तर छानपैकी इथं दर्शन वगैरे आम्ही घेतलं. तर मस्त आमचे दर्शनसुद्धा झाले.
तिरुमलवा.
छानपैकी इथं आम्ही दर्शन घेतलं आणि बघू शकता इथं आम्ही निघालो घरी. तर आजचा असा ह्या पद्धतीचा ब्लॉग होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.